भाजप नेते किरीट सोमय्या यांनी खारघर येथे शुल्लक कारणावरून झालेल्या शिवकुमार शर्मा यांच्या हत्येप्रकरणी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली शर्मा यांच्या डोक्यात हेल्मेटने मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आली होती मुस्लिम समाजाच्या इस्तेमा कार्यक्रमासाठी आलेल्या तरुणानेही मारहाण केली असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे या भेटीनंतर किरीट सोमय्या यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आरोपीला वाचवणारी मोठी ताकद असल्याचा आरोप केला दिवसाढवळ्या ही हत्या झाली असून आरोपींची हिंमत कशी झाली असा सवाल त्यांनी उपस्थित केला बांगलादेशात जसे हिंदूंना मारले जाते तसेच शिवकुमार शर्मा यांना मारले गेले असे ते म्हणाले पोलिसांनी दोन दिवसात आरोपीला पकडण्याचे आश्वासन दिले आहे अन्यथा वरिष्ठ अधिकाऱ्यांची मदत घेण्याची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले हा प्रकार जिहादचा असून या घटनेतील बांगलादेशी कनेक्शनचा पर्दाफाश करणार असल्याचे सोमय्या यांनी म्हटले आहे तसेच हा मॉब लिंचिंगचा प्रकार असून इत्तेमा कार्यक्रमात झालेल्या भाषणांची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे दोन दिवसात आरोपीला पकडले नाही तर मुख्यमंत्र्यांकडे जाणार असल्याचे त्यांनी सांगितले याचा एक अर्थ होतो कि आरोपीला वाचवणारे ताकत थोडी आहे एवढी पण मुंबई नवी मुंबई मध्ये दिवसा मी सिनियर पोलीस अधिकाऱ्यांना आग्रह केला आहे कि या प्रकारचा अवस्थेत तो व्यक्ती पोचला कसा जो कार्यक्रम झाला तिथे भाषण काय झाली आणि हे एवढी हि बांगलादेश मध्ये मुंबई मुंबईमध्ये हिंदूला तो फक्त हरे राम हरे कृष्ण मानणारा गळ्यात रुद्राक्ष म्हणून त्यांना कोणतरी मुस्लिम आता प्रकारचा दहा मुस्लिम त्याला हिंमत करतो करणार नाही पोलिसांनी आणखीन दिवसात सगळ्यांचे अटक होणार असा विश्वास व्यक्त केला आहे मी दोन दिवस वाट पाहणार अन्यथा मुख्यमंत्री मला विनंती करावी लागणार कि इथे दुसरा कुठला तरी ऑफिसर पाठवा आता आपण दोन दिवस वाट पाहू इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी दोन तर्फे एक पोलीस अधिकारी उपस्थित होते त्यांनी सांगितले की दोन दिवसात आरोपी हातात येणार आणि त्यानंतर हे कस घडले एवढी मत कशी झाली परंतु गेले काही महिन्यात ते वाढलं त्यात शंका नाही आणि त्या सगळ्यांना हा वोट जी आता प्रकार आहे त्या सगळ्यांना सरळ केले जाणार आपल्याला माहित आहे दोन लाख तेवीस हजार बांगलादेशीने अर्ज केला आणि तो घोटाळा मी उघडकीस आणल्यानंतर थोडी कदाचित उग्रता मालेगाव मध्ये धरणे होतात बघत नाही बांगलादेश हिंदुस्तान का नागरिक बनाव आता हिम्मत काँग्रेस आणि ते थपाचे नेते करतात त्यांना धडा शिकवला सरळ आहे मॉब लिंचिंग तर पण दोन दिवस थांबायला हवा आरोपी हातात आल्यानंतर अधिक लक्ष देणार माझ्या चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील